त्या तिथे आपण एक जुन्या शस्त्रांचं, शिवकालीन शस्त्रांचं, पेशवेकालीन शस्त्रांचं आपण एक मोठं म्युझियम करतोय, इंटरनॅशनल क्वालिटीचं म्युझियम, आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक म्युझियम आपण तिकडे करतो आहोत. त्या म्युझियमला मी स्वर्गीय माननीय BalasahebTackeray यांचं नाव देणार आहे. त्या बाळासाहेबांचं नाव घेतल्यानंतर तिकडे जर शस्त्र निघाली नाही तर उपयोग काय? त्यांच्या नावाने स्मारक हे असंच असलं पाहिजे जिथे शस्त्रच दिसली पाहिजेत. ही माझ्यातर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फेही त्यांना आदरांजली आहे.
एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक, स्वागताला सुंदर दीपमाळ आणि मग सामोरी येते भव्य सुंदर गजांत लक्ष्मी. इथल्या प्रशस्त कला दालनात आपण प्रवेश करतो आणि ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत यांच्या कुंचल्यातून साकारलेलं छत्रपती शिवरायांचं महाचरित्र आपल्यासमोर उलगडत जातं. शिवछत्रपतींचा राज्याभिषेक, त्यांचे गडकोट, त्यांच्या अनेक स्वाऱ्या आणि पराक्रम दर्शवणारी ही चित्रांची दुनिया आपल्याला प्रत्यक्ष शिवकालात घेऊन जाते. शस्त्रांचं दालन, मराठी अभिमान जागवणारी शिवकालीन शस्त्रे आणि प्रत्यक्ष शिवरायांच्या जगदंबा तलवारीची देखणी प्रतिकृती. हा खरा वारसा जाज्वल्य मराठी अस्मितेचा. हेच Maharashtra तील प्रत्येक शहरात शक्य आहे.